श्री गुरवे शरणं अध्याय बावीस, गुरुदत्त वृत्तांत ज्योतिषशास्त्राप्रमाणे भक्ताच्या पत्रिकेतील देणारे गुरुचरण कृष्णदास आणि मी श्रीपाद प्रभूंच्या सम्मुख अद्वितीय आनंदाच्या सागरात विहार करीत होतो गुरुदत्त नावाचा एक ज्योतिषी श्री गुरुदेवांच्या दर्शनासाठी आला होता श्रीपाद प्रभूंनी त्याचा यथोचित सन्मान केला एका निवांत जागी बसून सत्संग करा असा त्यांनी आदेश दिला आमचे संभाषण ज्योतिषशास्त्राकडे वळले मी दत्त महाशयांना म्हणालो महाराज ज्योतिषशास्त्रात सांगितलेले फळ खरेच असते का फळात बदल करता येतो का मानव जीवनातील पूर्व कर्मे निर्देशित असतात यावर श्री दत्त गुरुदत्त भट्ट म्हणाले भ चक्र ही नक्षत्र कक्ष आहे हिची सुरुवात अश्विनी नक्षत्रापासून होते हे नक्षत्र स्थल निर्देश करण्यासाठी चैत्र पक्ष आहे आणि रैवत पक्ष नावाची दुसरी पद्धत आहे रेवती नक्षत्र असणाऱ्या स्थानापेक्षा आठ कळा कमी असलेल्या स्थानामुळे ते ग्राह्य नाही अश्विनी नक्षत्र गोल ओळखण्यास कठीण आहे परंतु एकशे ऐंशी अंशावर असलेले चित्रा नक्षत्र याचा एकच गोल प्रकाशवंत असून स्फुट असल्याने त्यात सहा राशी मिळवल्यास ती अश्विनी होऊन चैत्र पक्ष म्हणून ग्राह्य मानली जाते अश्विनी नक्षत्र तुरगमुखाश्विनी श्रेणी तीन गोल म्हणून स्पष्ट करण्यात आली आहे श्रीपाद श्री वल्लभ चित्रा नक्षत्रावर जन्म घेण्यास एक विशेष कारण आहे तीन गोल एकत्र म्हणजे त्यांचे स्वरूप आहे कलयुगात त्यांचा प्रथम अवतार श्रीपाद श्री वल्लभ आहे या अश्विनी नक्षत्रांच्या सरळ रेषेत एकशे ऐंशी अंशावर असलेले चित्रा नक्षत्र त्यांचे जन्म नक्षत्र आहे एकशे ऐंशी अंश दूर असणारे कोणतेही नक्षत्र किंवा कोणताही ग्रह शक्ती केंद्रित करण्याचे कार्य करतो मनुष्य त्याचे विविध किरणांनी विविध स्पंदनाने त्या त्या काळी त्या प्रदेशात त्या विशिष्ट जीवांना इष्टानिष्ट फल मिळतात अनिष्ट फळाच्या परिणामापासून दूर जाण्यास आपणास त्या किरणांना आणि स्पंदनांना दूर करावे लागते हे आपण मंत्र तंत्राने ध्यानाने आणि प्रार्थनेने तसेच योगशक्तीचे सहाय्याने साध्य करू शकतो पूर्वजन्म कर्म अत्यंत प्रबळ असेल तर वरील विधान काही करू शकत नाही अशा परिस्थितीत श्रीपाद प्रभूच आपली भाग्यरेषा बदलून टाकू शकतात याप्रमाणे आपली भाग्यरेखा बदलून घेण्यासाठी आपणाकडून दुसऱ्यासाठी काही ना काही चांगले काम होणे आवश्यक का आहे सर्वसाधारण परिस्थितीत हे साधणे कठीण आहे सृष्टीच्या कार्यकलापात का किंवा कर्मदेवतेच्या कार्यकलापात का श्रीपादप्रभू अनावश्यक दखल देत नाहीत भक्तांची तीव्रता प्रभूंना हलवून सोडते व योग्य उपाय सांगण्यास प्रेरित करते श्रीपादांच्या हृदयातून उमडणारे प्रेम करुणा यांच्या महाप्रभावामुळे कर्मदेवतेची शक्ती निस्तेज होऊन जाते कर्माचे रूप जड असते प्रभू हे चैतन्य स्वरूप आहेत योग्य वेळी प्रगट होऊन आपल्या चैतन्य शक्तीची समर्थता ते प्रदर्शित करतात हा त्यांचा अत्यंत सहज भाव आहे मी म्हणजे गुरुदत्त भट्ट अज्ञानी दशेत ज्योतिषशास्त्रातील महापंडित समजत होतो मी कर्नाटक प्रदेशातून आलेला त्यामुळे मला तेलुगू भाषा अस्खलितपणे बोलता येत नसे संस्कृत भाषा मात्र चांगली येत असे माझ्या भाग्यानेच मला पिठिकापुरमला जाण्याची संधी प्राप्त झाली श्रीपादश्री वल्लभांबद्दल मी अनेक गोष्टी कर्णोपकर्णी ऐकल्या होत्या माझे कुलदैवत श्री दत्तात्रय प्रभूच आहेत पाद ले ले, हो मी पादगया क्षेत्र असलेल्या पिठीकापुरम मधील कुक्कुटेश्वर देवालयाच्या दर्शनार्थ आलो होतो भक्ति श्रद्धा युक्त अंतःकरणाने देवतेचे दर्शन घेतले मी ध्यानात बसलो असताना माझी अंतकवाणी स्पष्टपणे म्हणाली अरे मूर्खा तुला मरून किती दिवस झालेत तू माझा भक्त असे सांगून माझी आरती करून पायावर डोके ठेवीत आहेस पाद येऊन माझ्या पायावर डोके ठेवून नवस पूर्ण करणार आहेस का माझ्या पायावर डोके आपटून माझे रक्त आटवणार आहेस असे शब्द मला वारंवार ऐकू येऊ लागले मी ज्योतिष पंडित असे गृहित धरून माझी जन्मपत्रिका बनवली होती त्या पत्रिकेनुसार मी या त्या मी ज्या दिवशी दिवशी शरीराचा त्याग करणार त्या क्षेत्री दत्तप्रभू सन्मुख माझ्या पाहिले नाडी चालत नव्हती हृदयावर हात ठेवून पाहिले ते सुद्धा बंद होते मी माझा चेहरा आरशात पाहिला माझ्या चेहऱ्यावर जीवन कळा जाऊन प्रेत कळा आली होती मी हसत आरशात पाहिले तो माझे मुख अजूनच भयानक दिसू लागले मला गर्व करण्यासारखे काय उरले होते विकृत अशा प्रेतकळेने मेलेला माणूस पिशाच तत्वाने युक्त होऊन हसत असल्यासारखा मला वाटला स्वयंभू दत्तात्रेयांच्या देवळातील पुजारी त्यांचे सूक्ष्म शरीर मी पाहिले त्याचे सूक्ष्म विकार अत्यंत कलेने युक्त असे दिसले माझ्यातील कोपऱ्यात दडून बसलेला विवेक जागा झाला श्रीपाद श्री वल्लभांचे दर्शन झाल्याशिवाय आपले दुर्भाग्य संपणार नाही असे वाटले देवता आनंद स्वरूप असतात ते आनंदाच्या उच्च स्थितीत असतात माझी स्थिती फारच दुःखदायक होती माझा जीव अतिशय दुःखी होता आत्मा शरीराला सोडून गेल्यावर देहाच्या सर्व बाधा संपतात माझा आत्मा अजून शरीर सोडून गेला नव्हता जिवंत असल्याप्रमाणे निर्बंध स्थितीत हृदय स्पंदना शरीरात भरून श्री गुरुदेवांनी मला एक अनामिक अवस्था प्रदान केली होती अत्यंत निकृष्ट आणि पापी लोकांचे बोलणे ऐकून मी कसा फसलो होतो याची मला जाणीव झाली पाषाण रूपातील स्वयंभू दत्तात्रेयांच्या मूर्तीने घंडीकोट यांच्या घरी जन्म घेतला होता पाषाणाच्या मूर्तीला नाडी स्पंदन हृदयस्पंदन कुठे असते श्रीपादांना नाडी स्पंदन आणि अवधूत येऊन भिक्षा स्वीकारून जातो तेच दत्तात्रय असतात असे तेथील लोकांचे मत आहे श्रीपाद महाप्रभूस मल्लादींच्या मेहुण्याच्या रूपात जन्मास आले हे आश्चर्य काय ही वंचना असे निकृष्ट बोल ऐकून मी स्तब्धच झालो त्या निकृष्ट व्यक्तीचे बोलणे यथार्थ समजून मी रत्नतुल्य श्रीपाद प्रभूंना अंतरलो असा मला मनापासून पश्चाताप झाला मी तत्काळ श्रीपाद प्रभूंच्या घरी धावतच गेलो दहा वर्षाचे वय असलेले श्रीपाद प्रभू अंगणात आले ते गुरुदत्त भट्टाला पाहून म्हणाले ये रे ये मूर्खा जिवंत असल्याचे नाटक करतोस मृतवत असलेल्या तुझ्या सारख्या मानव रूपपिशाच्याला सद्गती माझ्या कृपेनेच प्राप्त होऊ शकते तुम्ही केलेल्या दुष्कृत्यामुळे रौरवादी नरकाच्या यातना भोगीत असलेल्या तुमच्या पितरांना सद्गती मिळावी म्हणून अवधूत वेषधारी होऊन महालया अमावस्येच्या पवित्र दिनी भिक्षा मागण्यास आलेला मी कोण आहे हे तू जाणतोस का ते दत्तात्रय कोण आहे ते माहीत आहे का ते दत्तात्रय म्हणजे मीच आहे त्यांचे नुसते नाव घेतले तरी राक्षस पिशाच्च गण थरथर कापू लागतात ते दत्तात्रय मीच आहे तुझे मी दगडी शिळेमध्ये रूपांतर करू शकतो तुला उपाशी ठेवू शकतो आणि तुझे प्राण सुद्धा घेऊ शकतो तू जिवंत असल्याप्रमाणे दिसत असलास तरी मृतवत आहेस तू जिवंत असल्याचे नाटक करू शकतोस मी दत्त आहे की नाही याचा विचार आपण नंतर करू प्रथम तू तुझ्याविषयी सांग हे ऐकून मी म्हणजे गुरुदेव भट्ट गर्भगळीत झालो आणि माझा थरकाप उडाला इतक्यात सुमती महाराणी अंगणात आल्या त्या म्हणाल्या कृष्णा कन्हैया हा प्रेतकळा असलेला अघोरी माणूस कोण आहे तू आत ये तुझी दृष्ट काढते यावर श्रीपाद म्हणाले माते हा अजून अघोरी झालेला नाही परंतु याचा पुढचा जन्म शवांना नेणाऱ्याच येणार आहे त्या जन्मापूर्वी तो माझ्या दर्शनाला आला आहे आपल्या घरी उरलेला भात याला दे। श्रीपाद शिल्लक भात आणून दिला श्रीपादांनी तो गुरु भट्टास दिला आणि जेवून लवकर निघून जाण्यास सांगितले गुरुदेव भट्टाने तो भात घेऊन कुक्कुटेश्वराच्या मंदिराच्या समोरील मोकळ्या जागेत बसून खाल्ला तो खाताच त्याची दुरावस्था नाहीशी झाली तो पुन्हा प्रभूंच्या दर्शनाला गेला तेव्हा श्रेष्ठी श्रीपादांना घेऊन दुकानात गेले होते श्रीपाद प्रभू पैसे मोजून तिजोरीत ठेवित होते श्रेष्ठी स्वतः तांदूळ ज्वारी मोजून ग्राहकांना देत होते तेव्हा श्रेष्ठींना विचारले आजोबा आज, आज दशमी आहे बाबांना किती दक्षिणा देणार तेव्हा श्रेष्ठी म्हणाले दोघात काही भेद नाही तुला जे हवे असेल ते तू घेऊ शकतोस तुला हवे असलेले तू घे आणि मला हवे असलेले तू मला दे ते दृश्य किती मनोहर होते त्याचे वर्णन करणे कठीण श्रीपाद प्रभूंनी एक गुळाचा खडा घेऊन तोंडात टाकला आणि एक गुळाचा खडा श्रेष्ठींना प्रसाद म्हणून दिला श्रीपाद प्रभू म्हणाले आज मला करायची असलेली गणेश पूजा झाली गणेशांनी गुळाचा खडा तोंडात टाकून नैवेद्य स्वीकारला खोटे वाटत असल्यास माझे तोंड पहा असे म्हणून श्रीपादांनी आपले तोंड उघरून श्रेष्ठींना दाखवले या मुखात कोणते महारूप दिसले ते श्रेष्ठींनाच ठाऊक ते त्यांनी कोणालाच सांगितले नाही ते श्रीपादांना म्हणाले सोनुल्या श्रीपादा गणेशाला जेव्हा भूक लागेल तेव्हा आम्हा न विचारता हवा तेवढा गुळ नैवेद्यासाठी घेत जा तेवढ्यात अखंड सौभाग्यवती वेंकट सुभ तेथे आल्या त्यांनी श्रीपाद प्रभूला अभ्यंग स्नानासाठी नेले अरे शंकर भट्टा कुचित लोकांचे बोलणे ऐकून मी म्हणजे गुरुदेव भट्ट अधोगतीला जाऊन अघोरी जन्माच्या दुर्भाग्यात जाणार होतो परंतु श्रीपाद प्रभूंनी त्यातून माझे रक्षण केले मला नुसते सोडले असते माझ्यावर कृपा दृष्टी झाली नसती तर माझे पतन झाले असते सद्गुरूंना आपल्या बद्दल वाटणाऱ्या निस्वार्थ प्रेमामुळे ते ते आपली पूर्ण सुटका करतात यासाठी आपला अमूल्य वेळ आणि शक्ती खर्ची घालतात श्रीपाद प्रभूंची जन्मपत्रिका सांद्र सिंधू वेदातून पाहता येते श्रीपाद प्रभूंच्या घरी तेलुगू भाषेबरोबर संस्कृत भाषा सुद्धा बोलली जात असे हिमालयातील पवित्र भूमीवर जी भाषा बोलली जात असे त्या भाषेत श्रीपाद प्रभू अप्पर राजू शर्मा बापनाचार्यू बोलत असत संबल प्रांतात बोलली जाणारी भाषा संस्कृत भाषेपेक्षा वेगळी होती त्या भाषेचे माधुर्य सरलता वर्णात येत होती वर ये बर बर ही भाषा मधील केवळ श्रीपाद प्रभू बापनाचार्यलू अपर राजू शर्मा यांनाच बोलता असे सत्य ऋषेश्वर नावाचे एक विद्वान गृहस्थ बापनाचारुलू बरोबर असताना श्रीपाद म्हणाले आजोबा श्रीकृष्ण सत्य किंवा असत्य काही बोलत नसत ते केवळ कर्तव्य बोधक होते त्यावर बापनाचारुलू म्हणाले कन्हैया नेहमी सत्यच बोलावे औषधाला सुद्धा खोटे बोलू नये हे ऐकून श्रीपाद प्रभूंनी मंद हास्य केले त्या दिवशी बापना घरी वेंकट श्रेष्ठी आले होते त्यांची एक आंतरिक इच्छा होती की बापांना त्यांच्या घरी जेवण करून दक्षिणा स्वीकारावी हा दिवस परमपवित्र महालया पक्षातील एक दिवस असावा ज्यांचे त्यांचे पितृदेव संतोष पावतील ही इच्छा बापांना पूर्ण करतील का नाही याबद्दल त्यांना शंका होती त्यामुळे श्रेष्ठींनी श्रीपादांच्या समोर नतमस्तक होऊन बापना चारुलूंच्या समोर आपली इच्छा प्रकट केली बापना चारुलूंनी महालय पक्षात श्रेष्ठींच्या घरी जाऊन जेवण करून दक्षिणा स्वीकारण्याची अनुमती दिली या संमतीने श्रेष्ठींच्या आनंदाला पारावार नव्हता श्रीपाद बहु चमत्कारी होते महालय पक्षातील जेवणाचे आमंत्रण स्वीकारलेले बापना चारुलू आणि आमंत्रण देणारे श्रेष्ठी या दोघांना या गोष्टीचा विसर पडला महालया अमावस्येचा मध्यान्ह समय आला श्रेष्ठी बापना चारुलूच्या घरी आले श्रीपाद मंद हास्य करून म्हणाले आजोबा वागदान करू नये केल्यास त्याप्रमाणे नक्की वागावे वागदान करून ते विसरणे महापाप आहे तुम्हा दोघांना मी त्याची आठवण करून देतो त्यावेळी श्रेष्ठी आणि बापांना दोघांनाही आपली चूक लक्षात आली जीवांना समज कशी द्यायची आणि विस्मृती कशी घालवायची या दोन्ही कला श्रीपादांना उत्तम रीतीने अवगत होत्या ते सर्व बाबतीत समर्थ होते त्या दोघांना सावध करून ते म्हणाले तुम्हाला विस्मृती देण्याचा माझा एक हेतू आहे प्रत्येक मानवात मी मी करणारे एक चैतन्य रूप आहे जीव आपल्या माता पित्याकडून नुसते शरीरच नाही तर मी असे चैतन्य रूप सुद्धा ग्रहण करतो या मी अशा चैतन्याला विश्व प्रणालिकेत पार पाडण्यासाठी कोणत्या ना कोणत्या जबाबदारीचे कर्म असते पित्याकडून मुलाला मुलाकडून त्याच्या मुलाला असे परंपरागत बंधन प्रत्येकाला असतेच गृहस्थ आश्रम सोडून संन्यास आश्रम स्वीकारल्यावरच या कर्मबंधनापासून सुटका होते आज केलेले वागदान परिमित होऊन नामस्वरूपात्मक असलेल्या या जन्मानंतर तुमच्या दोघातच संपणार असे नाही हे बृहदाकार स्वरूपात असलेल्या बदलल्यामुळे कोणत्या तरी एका देशात एका काळात वंशाची एखादी व्यक्ती श्रेष्ठी वंशातील कोणत्या तरी एका व्यक्तीच्या घरी महालय पक्षातील भोजन करून दक्षिणा स्वीकार करेल ते केव्हा कसे कशा प्रकारे ते मला विचारू नका कारण कर्मस्वरूप फारच संदिग्धमय असते सूक्ष्ममयी असते काही काही कर्मात भौतिक काल योग काल असा वेगवेगळा असतो भौतिक कालरित्या महालय पक्षातील हे कर्म करूनच संपवावे लागते योग्य काळ नसेल तर ते कर्म लांबणीवर पडते यावर मी म्हणजे शंकर भट्ट म्हणालो अरे गुरुदत्त भट्टा भौतिक काळ आणि योग काळ म्हणजे काय ते मला विवरण करून सांग श्री गुरुदेव भट्ट महोदय म्हणाले भौतिक काळ भौतिक देश मानसिक काळ मानसिक दशा तसेच योग काळ आणि योग देश यांचे सहा ते दहा वर्षापर्यंतचे वय असते तो नेहमी सोळा वर्षाच्या किशोर अवस्थेतील मुलासारखा निरंतर विद्या आश्रमात असतो त्याचा भौतिक काळ साठ वर्षाचा निर्धारित केलेला आहे तो शरीराशी संबंधित आहे त्याचा मानसिक काळ वीस वर्षे निर्धारित केलेला आहे वीस वर्षाच्या युवकाला साठ वर्षाचे वय असलेल्या वृद्धाचे वजन असते जबाबदाऱ्या असतील तर त्यांचा काळ वीस वर्षे असतो तो शरीराशी संबंधित आहे त्याचा मानसिक काळ साठ वर्षे आहे याप्रमाणे भौतिक काळ आणि मानसिक काळ एकाच काळात मिळून असावा असा नियम नाही तो वेगवेगळा असू शकतो काशीमध्ये अथवा का निवास केल्याने सुटका वासाचे फल निवासाचे फल श्रीपाद प्रभू म्हणाले मी कालातीत आहे ज्या भक्ताला काशीमध्ये निवास करण्याची इच्छा आहे आणि आंतरिक तळमळ आहे त्याला काशी निवासाची प्राप्ती होते भौतिक दृष्ट्या तो कोणत्याही प्रदेशात असला तरी मानसिकदृष्ट्या त्याचा निवास काशीतच असतो काशीत राहून काशी निवासाचे फळ मिळत नाही ज्याप्रमाणे माशासाठी निरीक्षण करणाऱ्या बगळ्यास गंगास्नानाचा लाभ होत नाही एखादा साधक भौतिक रूपाने पिठिकापुरमला राहत असेल आणि प्रभूंचे दर्शन सुद्धा घेत असेल तरी जर त्याचा मानसिक काल आणि देश पिठिकापुरमला नसेल तर तो श्रीपादप्रभूंचा भक्त होणार नाही योग काल आणि योग देश अध्यात्मिक शक्ती संपन्न असलेल्या व्यक्तीलाच अवगत असतो श्रीपादप्रभूंचा अनुग्रह कोणाला आणि केव्हा मिळेल कोणत्या देशात मिळेल हे न कळणारे गुढ मानवाला केवळ कर्म करण्याचाच अधिकार आहे देह हे एक क्षेत्र आहे त्यात जर मन नसेल तर त्याला क्षेत्रवासाचे फल मिळणार नाही सत्कर्म केल्याने सुख आणि दुष्कर्म केल्याने दुःख प्राप्त होणे हे अनिवार्य आहे पूर्वजन्माचे बंधन आपला पाठलाग करीत असते सद्गुरूंच्या कृपेमुळे आपण त्यापासून मुक्त होतो काल चांगला नसेल तर आपण कोणत्याही देशात असलो तरी त्या कर्माचे फल चुकवू शकत नाही हा अत्यंत अनाकलनीय विषय आहे पिटिकापुरम मध्ये नरसिंह वर्मांच्या घरी एक सेवक होता त्याचे नाव शिवय्या असे होते एके दिवशी श्रीपादप्रभूंना त्याने पाहिले तत्काळ त्याच्या मनोवृत्तीत बदल झाला त्याने निद्रा आहार सोडले आणि असंबद्ध बोलू लागला मी सृष्टीस्थिती आणि लय यासाठी कारणीभूत आहे मीच सर्व सृष्टीचे आदिमूळ आहे ही सृष्टी माझ्यापासूनच उत्पन्न झाली आहे माझ्यामुळेच वाढणार असून लय आहे नरसिंह वर्मांना अत्यंत आली त्यांनी श्रीपादांना शिवय्याचे रक्षण करण्याची विनंती केली श्रीपाद प्रभू शिवय्या स्मशानात घेऊन गेले त्यांच्या बरोबर नरसिंह वर्मा सुद्धा होते औदुंबराच्या झाडाची वाळलेली फांदी स्मशानात ठेवून शिवय्याच्या हातून त्याचे दहन करवले यामुळे शिवैयाची त्या विचित्र मनोवृत्तीतून सुटका झाली नरसिंह वर्मांना हे सारे अत्यंत आश्चर्यकारक वाटले श्रीपाद प्रभू म्हणाले आजोबा यात आश्चर्य करण्यासारखे काही नाही वायसपूर गावात एक पंडित माझ्यावर अत्याचार करीत होता तो वारंवार असे म्हणे की वेद स्वरूप असलेला परमेश्वर कोठे आणि हा लहान वयाचा श्रीपाद कोठे तो सृष्टी स्थिती लय याचा कारक आहे म्हणे तो आधी मूल आहे म्हणे हे सारे खोटे आहे थोड्याच दिवसात तो पंडित मरण पावला आणि आपल्या कृत्यामुळे ब्रह्म राक्षस झाला एका जन्मी हा शिवय्या त्या पंडिताचा अल्प ऋणी होता मी योग काल स्मशानात योग देश निर्माण करून योग कर्माच्या योगाने वाळलेल्या काडीचे दहन करून त्या ब्रह्म पंडिताची सुटका केली आपल्या शिवय्याची त्या ब्रह्म राक्षसाच्या पंजातून सुटका केली अरे शंकर भट्टा पिठिकापुरम क्षेत्री अवतरलेले हे महातेजस्वी आणि धर्म ज्योतिष पिपाद प्रभू गुरु येऊन त्यांनी या क्षेत्रास पवित्र केले श्रीपाद प्रभूंच्या महासंकल्पाने ग्रहांचे फलित ठरवले जाते कोणत्याही प्रकारच्या ज्योतिष निर्धारित केलेले भौतिक काळ आणि भौतिक नियम नसतात ते योग काल पाहून योग देश पाहून निर्णय होतो श्रीपादांनी अनुग्रहित केलेले प्रारब्ध कर्म मरण चुकवू शकते श्रीपादांनी कल्पना केलेल्या ज्योतिषशास्त्रानुसार एक हजार वर्षानंतर घडणाऱ्या घटना ते आताच घडवू शकतात म्हणून योग काल ते ठरवतात दूर घडणारी घटना सुद्धा ते आपल्या जवळ घडवू शकतात म्हणून योगदशेचा निर्णय सुद्धा ते करू शकतात संघटना सर्व देश कालात ते घडवू शकतात श्रीपादांना देश काल त्यांच्या इच्छेप्रमाणे देवांना नारळ फोडताना स्वतः श्रीपादांनी तो नारळ फोडला ना। त्या नारळाचे त्यांनी तुकडे तुकडे केले श्रीपाद म्हणाले आजोबा आज तुमचा मरण योग होता परंतु मी नारळाचे तुकडे करून तो टाळला सायन संधीची वेळ झाली श्रीपादांकडून आज्ञा घेऊन कुरुगड्डी सोडून आम्ही कृष्णकथवली ओढ्याकडे मार्गस्थ झालो श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो